नमस्कार. भाजीला काही नाही आहे पण घरातलं साहित्य वापरून झटपट पण रुचकर पौष्टिक का तयार करायचं, तर अशावेळी हा पारंपरिक झुणका भाकरीचा बेत उपयोगाला येतो. डाळीचं पीठ वापरून भातासोबत खायला पातळ पिठलं किंवा हाटीव पिठलं, गाठीचं पिठलं, सुकं पिठलं आणि खमंग झुणका असे बरेच प्रकार आपण सहज करू शकतो. तर आज आपण प्रवासाला सहज नेता येणारा, 1-2 दिवस टिकणारा आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारा खमंग झुणका तयार करणार आहोत. पारंपरिक झुणका तयार करण्याची आजीपणजीची पद्धत आणि परफेक्ट झुणका तयार करण्यासाठीच्या टिप्स आपणाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. चला तर मग खमंग झुणका बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. झुणका बनवण्यासाठी आपण इथे जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये आपण एक मोठा बाऊल असे हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ, हिरव्या मिरच्या घेतल्या 3 ते 4, लसणाच्या 8-9 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कांदे मध्यम आकाराचे 2 घेतलेले आहेत चिरून, बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. पुढची कृती पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आपल्या aarogya-Ruchi Kitchen-Kattaवर स्वागत करते. इकडे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेते आहे. यासाठी जास्त तेल घातलेलं जास्त चांगलं राहतं, आणखी खमंग आपला असा झुणका तयार होतो. मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यावरती मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागल्यावरती त्यामध्ये जिरं घालून घेतलं आहे आणि ताजा कढीपत्ता स्वच्छ धुवून तो असा थोडासा बारीक तुकडे करून घातलेला आहे, म्हणजे तो बरोबर खाल्ला जातो, काढून टाकला जात नाही. यात मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांदा आपण व्यवस्थित इथे परतून घेणार आहोत आणि प्रवासासाठी जर आपण हे नेणार असाल तर हा कांदा अगदी लालसर असा परतून घ्यायचा आहे की जेणेकरून प्रवासात नेल्यावरती तो खूप दिवस टिकेल. इकडे मी लसूण मिरच्या वगैरे वाटून घेणार आहे. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. यात थोडंसं मीठ घालून घेते आहे, थोडंसं जिरं घातलं आणि आता हे आपण छान असा ह्याचा ठेचा वाटून घेतलेला आहे, हे बघा. आणि आता इकडे कढईतला आपला कांदा बराचसा शिजत आलेला आहे, यात हळद घालून घेतलेली आहे. घरी खाण्यासाठी जेव्हा आपण असा हा झुणका बनवतो तेव्हा कांदा जास्त नाही परतला तरी चालतो, त्याचा जो चव असते कांद्याची ती दाताखाली आल्यावरती खूप छान लागते. इथे आपण जो ठेचा बनवला होता तो घालून घेतलेला आहे. ठेचा छान परतून घेतला, मग त्यामध्ये आत्ता इथे लाल तिखट घालून घेते. लाल तिखट मी 1 चमचा घातलेला आहे, त्यानुसार मी इथे 3 ते 4 मिरच्या वापरल्या होत्या. हा खमंग झुणका छान लागतो. आपण आपल्या आवडीनुसार इथे मिरच्या वापरू शकता आणि तिखटही. इथे ते वाटीभर आपण जे डाळीचं पीठ घेतलं होतं ते घालून घेते.
आणि आता हे व्यवस्थित आपण 3 ते 4 मिनटं परतून घेणार आहोत. कांद्यातला ओलावा आणि तेल यामुळे हे पीठ व्यवस्थित इथे आपण परतवून घेणार आहोत. कांद्यामुळे त्यात थोडंसं मॉइश्चर आहे, त्यामुळे ते लवकर करपणार नाही. हे बघा, साधारण मी 3-4 मिनटं हे असं व्यवस्थित बेसन परतून घेतलेलं आहे आणि खूप छान परतून झालेलं आहे, कारण की इथे आपण जास्त पाणी वापरणार नाही आहोत हे बेसन शिजण्यासाठी. आणि आता आपण पाहू शकता खूप छान रंग आलेला आहे. यामध्ये आता मी पाण्याचे शिंतोडा देऊन घेतलेला आहे. साधारणतः 5-6 चमचे पाणी म्हटलं तरी चालेल, मी इथे घालून घेतलेलं आहे की जेणेकरून हे आपलं pithle छान शिजावं. त्यामुळे पाणी घातल्यावर ह्याचा असा गोळा व्हायला लागलेला आहे, तो व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि आता हे आपण pithle व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालून घेते, मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अत्यंत खमंग असा हा झुणका तयार होतो. आता ह्याला झाकण ठेवून 1-2 मिनिटाची, 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. हे बघा, एक वाफ काढून घेतली आहे. साधारण हा सारखा हलवत राहायचा, म्हणजे जास्त कढईला लागणार नाही. आपण इथे जर आपल्याकडे लोखंडी कढई किंवा तवा असेल खोलगट, त्यात जे pithle गेलं तर आणखी चविष्ट होतं. मी इथे पितळेची कढई वापरली आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी त्याला छान परतवून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण 3-4 मिनिटाची वाफ काढूयात. व्यवस्थित शिजणं महत्त्वाचं असतं, म्हणजे आपल्याला ते पचनाला काही त्रास होणार नाही. हा झुणका अत्यंत पौष्टिक आहे, यामध्ये भरपूर प्रोटीन आपल्याला मिळतात आणि झटपट असा हा तयार होतो. हे बघा, अशा रीतीनं आपला हा झुणका तयार झालेला आहे. व्यवस्थित अगदी 8 ते 9 मिनिटात तयार झालेला आहे. इथे मी कोथिंबीर अशी भरपूर प्रमाणात घातलेली आहे. कोथिंबीरही छान व्यवस्थित परतून घेते झुणक्यामध्ये, म्हणजे कोथिंबीरीचा सगळा फ्लेवर आपल्या झुणक्यात उतरेल. तर अशा रीतीनं हा आपला झुणका तयार झाला आहे. आता तो झाकून ठेवूयात, गॅस बंद केलेला आहे. आणि इकडे आता भाकरी बनवायला घेऊयात. तर मी इथे साधारणतः 4 चमचे बाजरीचं पीठ घेते. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे आता बाजरी घरी खाल्ली जाते. हे बाजरीचं पीठ व्यवस्थित आत्ता गार पाण्यातच मी भिजवून घेते. भाकरीचं पीठ जर जुनं असेल आपल्याकडे तर आपण ते भिजवताना नेहमी कोमट पाणी वापरावं, म्हणजे भाकरी तुटत नाही. हे बघा, पाणी घालून जसं लागेल तसं पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत, भिजवून घेतोय. भाकरीचं पीठ जसं व्यवस्थित भिजवलं जाईल त्याप्रमाणे भाकरी आपली छान होते. हे बघा, अशा रीतीने आपण छान हे पीठ भिजवून घेतोय. त्यात थोडंसं पुन्हा पाणी घालून घेते. खूप घट्ट किंवा पातळ हे पीठ भिजवायचं नाही आहे. आपल्या हाताच्या तळव्याने छान व्यवस्थित असं हे बघा अशा प्रकारे आपण ते मळून घेणार आहोत की जेणेकरून आपली भाकरी तुटणार नाही आहे. तर अशा रीतीनं हे पीठ मळून घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाणं उपयुक्त असते.
आणि बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे थंडीच्या दिवसात खाल्ली जाते. 2 गोळे झाले, त्यातला एक काढून ठेवला आणि आता ही भाकरी थोडंसं पीठ घालून आपण व्यवस्थित थापून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सहज थापली जाते. पीठ जर आपलं ताजं असेल, चांगलं असेल तर व्यवस्थित भाकरी आपली थापली जाते. तर अशा रीतीने ही भाकरी आपण थापून घेतलेली आहे. झुणक्याबरोबर, पिठल्याबरोबर भाकरी जास्त छान लागते. पण जर आपल्याकडे भाकरी खाल्ली जात नसेल तर आपण पोळीबरोबरही हा झुणका खाऊ शकता. अगदी मऊ भात केला, त्याच्यावरती तूप घातलं आणि त्याच्याबरोबरसुद्धा आपण हा झुणका खाऊ शकता. खूप चविष्ट लागतो. भाकरी गरम तव्यावर टाकलेली आहे. मध्यम असा गरम तवा होता आणि त्यानंतर त्याच्यावरती पाणी लावून घेतलं भाकरीला आणि भाकरी थोडीशी पचल्यावरती ती पलटून घेतलेली आहे. आता यावेळी गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ते हायला ठेवली आहे. भाकरी सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि आता गॅसवरती मी अशा रीतीने ती भाजून घेते आहे, किंवा आपण तव्यावरही दोन्ही बाजूंनी भाजली तरीही चालते. अशा रीतीने ही आपली भाकरी तयार आहे. अशाच पद्धतीने आपण पुढची भाकरी व्यवस्थित अशी थापून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात किंवा आपल्या रोजच्या आहारात भाकरीचा समावेश असणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. तर अशा रीतीने पुढची आपली भाकरी तयार झाली आहे आणि झुणका किंवा पिठल्याबरोबर भाकरी ही जास्त छान लागते. दोन्ही बाजूनी भाकरी आपण व्यवस्थित भाजून घेऊयात आणि बाजरीची भाकरी ही अत्यंत खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते. हे बघा, यातनं खूप छान वाफा येत आहेत. अशी ही गरमागरम भाकरी, मिरची, कांदा, हाताने फोडलेला कांदा, लोणचं आणि खमंग असा झुणका, ह्यापेक्षा आणखी चवदार चटकदार जेवणाचा बेत काय असू शकतो. तर अशी ही आपली झुणका भाकरी तयार आहे. आपणही अवश्य करून पहा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपल्या कमेंटमुळे मला आपल्या या चॅनलकडनं असलेल्या अपेक्षा कळणार आहेत, त्यामुळे आपण अवश्य कमेंट करा. रेसिपी आवडल्यास आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच स्वादिष्ट आणि खमंग रेसिपीसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा aarogya-Ruchi kitchen-katta. धन्यवाद.